हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते छान असाल, मस्त असाल आणि कुणाकडूनही अपेक्षा करत नसाल. इंडियन मॉम सुनेत्रा या चॅनलवर कालसुद्धा मी व्हिडिओ टाक सॉरी Sunetra's Lifestyle या चॅनलवर मी कालसुद्धा व्हिडिओ टाकणार होते, पण शनिवार रविवार गेल्या शनिवार रविवारी पण मी ताईकडे राहायला गेले आणि कालही मी ताईकडे गेले. काल संध्याकाळी, परवा दिवशी मी संध्याकाळी ताईकडे गेले आणि काल संध्याकाळी पुन्हा आले आणि मग त्यानंतर मी काय व्हिडिओ शूट करणार, त्यामुळे मी व्हिडिओ शूट केला नाही आणि त्यामुळे कालचा व्हिडिओ राहून गेला. मात्र आज तुमच्यासाठी पुन्हा एकदा छोटासा मोटिवेशनल व्हिडिओ माझ्याकडून तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, तर तो अवश्य बघावा आणि त्यातून थोडंसं काहीतरी शिकण्यासारखं किंवा कुठेही तुम्हाला थोडंसं प्रोत्साहन भेटतंय असं वाटलं तर बेल आयकॉनचं बटन म्हणजे सबस्क्राईबचं बटन आणि लाईकचं बटन तुम्हाला नक्की दाबायचं आहे आणि कमेंटमध्ये तुम्हाला जे वाटेल ते लिहायचं आहे. अगदी काहीही लिहू शकता तुम्ही, श्री स्वामी समर्थ लिहू शकता, मला प्रेम देऊ शकता, ओवीला प्रेम देऊ शकता, ओवीला आशीर्वाद देऊ शकता किंवा तुमच्या इच्छा बोलू शकता, जो युनिव्हर्स आपला पूर्ण करणारच आहे. आता मी तुम्हाला सांगते की ॲज अ single mother आपलं आयुष्य म्हणजे माझं आयुष्य कसं आहे आणि माझ्यासारख्याच अनेक सिंगल मॉम्स, सिंगल्स मदर्स या आयुष्यामध्ये म्हणजे आत्ता या वर्षामध्ये म्हणा, गेल्या वर्षी किंवा खूप वर्ष झाले प्रवास करत आहेत. ॲज अ सिंगल पेरेंट किंवा ॲज अ सिंगल मॉम म्हणून मला स्वतःवर खूप प्राऊड फील होते, कारण आता मला माहिती आहे की माझ्या मुलांना मीच वाढवणार आहे आणि माझ्या मुलांच्या गरजासुद्धा मलाच पुरवायच्या आहेत. ओवीला जर कधी विचारलं आता म्हणजे आत्तापर्यंत तसं म्हटलं तर मी तुम्हाला सांगते की शिक्षणाच्या शैक्षणिक जबाबदाऱ्या असू दे किंवा मोठे सणवार असू दे, दवाखाने असू दे, कायमच मी पुढाकार घेतलेला आहे आणि कायमच मी भरपूर त्या गोष्टींसाठी स्ट्रगल केलेला आहे. पण त्याच्या आधीचं जाऊ दे, या वर्षातलं सांगायचं झालं तर ओवी अगदी खूप गर्वानं म्हणजे प्राऊड फील करून सगळ्यांना सांगते. शाळेमध्ये सुद्धा म्हणजे तिचे जे सर आहेत त्यांनी पण मला जेव्हा बोलवलं होतं, आत्ता हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता शाळेमध्ये, त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की ओवीच्या म्हणजे तोंडामध्ये आई आई सतत असतं आणि हे ऐकून खरंच मनाला खूप समाधान झालं. तुझे लाड कोण करतं तर आई करते, तुला खाऊ कोण आणून देतं तर आई देते, शाळेत तुझा अभ्यास कोण घेतं तर आई घेते. फारसा वेळ नसतो मला अर्थात, पण तिनं काही तक्रारी विचारल्या किंवा काही विचारलं तर सांगण्याचं काम मी नक्की करते. तुला जे हवं ते कोण आणतं? आई आणते. तुला फिरायला कोण घेऊन जातं तर आई आई आणते. म्हणजे मुलांना असे एक कॉमन प्रश्न विचारण्यात आले तेव्हा तिने ही उत्तरं दिली. अर्थातच तिला म्हणजे बाकीच्या विद्यार्थ्यांकडनं तिने हेही ऐकलं असेल की हे हे म्हणजे आजी करती, हे आजोबा करतात, हे मावशी करती, हे बाबा करतात, पण तिनं उत्तर देताना हे दिलं आणि हळदी कुंकवा दिवशी ते ज्या मॅडम आणि सर दोघंही आहेत त्यांनी मला ही गोष्ट सांगितली आणि मला खरंच हा मोमेंट माझ्यासाठी खूप प्राऊड मोमेंट होता. आता मुलगा म्हणाल तर अखिलेश मोठा आहे, त्याला हे सगळं दिसत आहे की गेले कित्येक वर्ष, म्हणजे त्याच्या जन्मापासून आता तो 20 वर्षांचा आहे, कित्येक वर्ष मी एक संघर्षमय आयुष्य जगत आहे आणि तेही हसत हसत जगत आहे. हा, केव्हा तरी माणूस म्हणून मीही रडते, माझ्याही डोळ्यात पाणी येते किंवा मीही दुःखी होते, मलाही हताश वाटतं किंवा मलाही कधीतरी असं वाटतं की आज मला काहीच करायचं नाहीये किंवा बास झालं हे आयुष्य, असे अनेक विचार डोक्यात येतात. पण जेव्हा आपली मुलं, म्हणजे मला जेव्हा ओवी म्हणते ना, मी तुझी आणि तू माझी, तेव्हा जगायला एक नवीन उत्स्फूर्ती मिळते. जेव्हा मला माझा मुलगा समजून सांगतो की आई तुझ्याशिवाय आम्हाला कुणी नाहीये, तेव्हा जगण्याला एक नवीन उभारी मिळते. तुम्ही सुद्धा जर ॲज अ single mother असाल तर तुम्हाला माझ्याकडून एकच एक रिक्वेस्ट आहे की आपल्या मुलांना आपलं आयुष्य समजा. आपली मुलं म्हणजे आपला उद्याचं भवितव्य आहेत, उद्याचं भविष्य आहेत आणि आज जर तुम्ही त्यांना प्रेम देण्यात कमी नाही पडलात, त्यांना तुमचं प्रेम तुम्ही जतवून दिलं किंवा तुम्हाला त्यांना ते आपोआपच दिसतं. असं नाही की त्यांना सांगावं लागतं की मी तुझ्यावर प्रेम करते, माझं तुझ्यावर प्रेम आहे, असं मुलांना कधीही सांगावं लागत नाही. तर मुलांना हे आपोआप कळतं की आपल्यासाठी कोण करत आहे आणि आपल्यासाठी कोण करत आलंय. मुलांना असं नाहीये की मुलांना चॉकलेट्स दिले, मुलांना काही दिलं म्हणजे ती आपली होतात, तर मुलांना अंतर्गत माया कळते. लहान मुलांना म्हणा, मोठ्यांना म्हणा, ते एक आदर्श ठेवतात डोळ्यासमोर की मला आईसारखे बनायचे आहे किंवा मला बाबांसारखे बनायचे आहे, मला आजीसारखे बनायचे आहे, मला आजोबांसारखे बनायचे आहे आणि माझ्या मुलांच्या या सगळ्या ह्याच्यात त्यांना आईसारखे बनायचे आहे असं ते गर्वानं म्हणतात. आता मला नावं ठेवणारी पण 100 जण आहेत, त्याच्यासाठी आपण काही करू शकतो का? तर बिलकुलही नाही. जे नावं ठेवेल त्याच्याकडे ते परत जाईल या वृत्तीची आता मी झालेली आहे. कारण अनेक गोष्टी अनेक वेळा अनेक पटीनं आपण समोरच्याला समजून सांगू शकतो, पण त्याच्या मनातून किंवा हृदयातून ते आपण कधीच टाकू शकत नाही किंवा काढू शकत नाही. म्हणून घाल पाठीवर आणि जा पुढे असं आयुष्य मी आता जगायला शिकले आहे. अर्थातच जगणार आहे ते आनंदानं जगणार आहे आणि तुम्हालाही विनंती करेन की आनंदाने जगा. कायमच सांगते की स्वावलंबनाने जगा. आपल्या मुलांसाठी आपण जितकं उज्ज्वल भविष्य त्यांना देऊ शकू तेवढं आपण त्यांना द्यायचं आहे. आज एखादी गोष्ट मागितली तर 2 दिवसानं का होईना त्यांना ती कधी देईल असं आपल्याला झालं पाहिजे. कारण आपलं लहानपण इतकं वेगळं गेलेलं आहे, म्हणजे आपल्या माझ्याबरोबरच्या तुम्ही सगळ्या लेडीज जाणू शकता की आपल्याला मागेल ती गोष्ट मागेल त्या दिवशी कधीच मिळाली नाहीये, कारण तेव्हाची परिस्थिती कारणीभूत होती. आता आपण मुलांना अफोर्ड करू शकतो, काही गोष्टी देऊ शकतो. मी तर अगदी 100% प्रयत्न करते की ज्या गोष्टी योग्य मुलं मागत आहेत त्या मी त्यांना देऊ शकलेच पाहिजे. अर्थातच फालतू हट्ट मीही पुरवत नाही किंवा फालतू गोष्टींना मीही त्यांच्या कधी हे करत नाही. पण जर छोट्या छोट्या गोष्टी असतील ज्याच्यामुळे मुलांचं आपल्याला एक सुंदर रिॲक्शन मिळणार असेल, त्यांच्या चेहऱ्यावर हास्य दिसणार असेल, अशी प्रत्येक गोष्ट आपण आपल्या मुलांसाठी केली पाहिजे. आणि सिंगल पॅरेंट किंवा single mother म्हणून तर जबाबदाऱ्या इतक्या वाढतात की कधी-कधी रात्रीची झोप देखील उडते. कधी-कधी फॅनकडे बघत सुद्धा अख्खी रात्र मी झोपते. झोपते म्हणजे पडून राहते की आपल्याला काय करायचंय, आपल्या मुलांसाठी आपल्याला अजून काय नियोजन करता येईल, काय सेव्हिंग करता येईल. थोडासा मला सुद्धा आयुष्यात उशीर झाला जागं व्हायला, जेव्हा मला कळलं की अरे नाही, आपल्यासाठी कोणी नाहीये, आपल्यासाठी आपणच आहे. आपल्याला कुणी म्हणणार नाहीये की हे घे आणि तुझं आयुष्य जग, तर आपल्यासाठी आपल्यालाच उभं राहायचं आहे. आणि धोक्याच्या किंवा चुकीच्या आयुष्यात राहण्यापेक्षा मला कधीही आता खरोखर मी परवा एक हे पण टाकलं होतं की काही नाती माझ्यासाठी आता कायमची संपली. संपली म्हणजे संपली. आता त्या नात्यांना मी कधीही दुजोरा देणार नाही, कारण बस झालं. कधीतरी कुठंतरी थांबावं लागतं आणि समोरच्या व्यक्तीला जर आपल्याशिवाय ती व्यक्ती सुखी राहू शकते तर आपल्यालाही आनंदी राहण्याचा नक्की हक्क आहे. माझ्या आयुष्यातल्या माझ्या 2-3 मैत्रिणी आहेत पुण्याच्या, ज्या खूप मला साथ देतात, बोलण्यातून फक्त मला सपोर्ट करतात. मला कधीही वाटलं तर मी त्यांच्याशी बोलते. दोघीच आहेत पुण्याच्या मैत्रिणी. साताऱ्यात मला कोणीही मैत्रीण नाही, पण पुण्याच्या खास 2 मैत्रिणी आहेत माझ्या, कांचन आणि केतकी, ज्यांचं नाव आवर्जून घ्यावं वाटेल मला. खूप जास्त मला सपोर्ट करतात. आणि इथं म्हणाल तर सपोर्ट म्हणाल तर आई, वडील, बहीण मला सपोर्टसाठी आहेतच, पण मुळात मी सपोर्ट घेण्यापेक्षा ना उभं राहण्यात विश्वास जास्त ठेवते की आपला त्रास समोरच्याला कमीत कमी कसा होईल हा माझा प्रयत्न नेहमी असतो. मला अगदीच ज्या दिवशी राहवत नाही, ज्या दिवशी मी म्हणजे निगेटिव्ह होते ना, त्या दिवशी मी आईला फोनही लावत नाही. कारण नुसत्या हॅलोवरून आई ओळखते की काहीतरी हिला झालंय. नुसत्या हॅलोवरून माझी बहीण पण ओळखते की हिला काहीतरी झालंय. त्यापेक्षा त्या दिवशी फोन न लावणे आणि ज्या दिवशी आपण दुसऱ्या दिवशी आनंदात असू त्या दिवशी त्यांना फोन लावणे हे आता माझं आयुष्य झालेलं आहे. आणि माझं आयुष्य मला आता आवडायलाही लागलेलं आहे. माझ्या आयुष्यात आता मला स्वातंत्र्य आहे. माझ्या आयुष्यात माझी मतं मांडण्याची मला आता मुभा आहे. मी कोणावरही अवलंबून नाहीये. मी तुझ्यासाठी हे केलं, मी तुझ्यासाठी ते केलं, तू माझ्यासाठी हे नाही केलंस किंवा तू माझ्या माणसांसाठी हे नाही केलंस, हे आरोप प्रत्यारोप आता माझ्यावर होत नाहीत. त्यामुळे मी आता खूप शांतपणे छान अशी जगायला शिकलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि तुम्हाला सुद्धा असं काही, तुमचे सुद्धा काही असे अनुभव असतील तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. नाव न घेता मी तुमचे अनुभव आपल्या या चॅनेलवर नक्की शेअर करत जाईल.
तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. बोलावंसं वाटले बोलले, गप्पा माराव्याशा वाटल्या मारल्या. आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत खूप सारं प्रेम, आशीर्वाद राहू दे माझ्यावर तुमचे सगळ्यांचे आणि असंच प्रेम राहू दे.